काळजी करावी तरी असं आहे. माझ्या घरची मलाच ओरडते, तू पोराला खायला घालत नाही. आज रोहितला लवकर जायचं होतं 8 वाजता, म्हणून मग स्वयंपाक नको बोलला होता, कारण त्याचं फिक्स नव्हतं किती वाजता येणार आहे, किती वाजता जाणार आहे, आणि त्यामुळं डब्बा माघारी येतो. पाठीमागच्या वेळेस तसंच झालं होतं, त्यामुळे तो बोलला नको डब्बा, मी तिथंच बाहेर काहीतरी खाईन. म्हणून मग मी आज डब्बा नव्हते करणार. मग म्हटलं शंकरपाळ्याचं रात्री मळलेलं होतं, जे की मी संध्याकाळी करणार होते, पण म्हटलं आता तो डब्बा नाही करायचा, तर मग म्हटलं शंकरपाळ्या पण आताच करून घ्याव्यात, वेळ आहे तर. म्हणून शंकरपाळ्यांसाठी इकडे तयारी चाललेली माझी. मी खूप दिवसांपासून मैदा वगैरे आणून ठेवलेलं शंकरपाळीसाठी दिवाळीमध्येच, पण मला दिवाळी घरून आलेली, त्यामुळे सर्व बाजार माझा तसाच होता. मग म्हटलं आता आज बनवावी. हा पण मी म्हणजे संध्याकाळी बनवणार होती कामावरून आल्यावर, पण रोहितला आज डब्बा नव्हता न्यायचा, त्यामुळे म्हटलं मग वेळ आहे तर सकाळचीच बनवावी. आणि इकडे कणिक एकदम रठ्ठ झालेली रात्रभर भिजल्यामुळे, मग म्हटलं की जरा सैल करावी. माझी मम्मी पण असंच करते, रठ्ठ झाली ना कणिक तर मिक्सरमधून काढून घेते, म्हणजे कणिक मुलायम होती. त्यामुळे मग मी पण इकडं म्हटलं कणिक मिक्सरमधून काढून घ्यावी. आणि मला कधी कधी असं वाटतं ना, मी रोहितचं ऐकत नाही ना, ते चुकतं माझं. पाठीमागच्या वेळेस त्याला जेवायला खूप उशीर झाला, 2:30-3 वाजलेल, त्यामुळे म्हटलं की आत्ता काहीतरी खाऊन जाईल, म्हणजे उपाशी राहायचं नाही, नाहीतर जास्त वेळ त्याला उपाशी थांबावं लागेल, उपाशी पोटी नको पाठवायला. आणि मला वाटतं आपल्या बायकांचं हेच चुकतं. आणि मला पण असं आता वाटायला लागले की आपल्या बायकांचंच चुकतं. आपण त्यांचा विचार करतो की बाबा चार घास खातील आणि मग जातील, नको उपाशी पोटी पाठवायला, ह्या सर्व गोष्टी चार घास पोटात गेलेलं चांगलं. पण नवऱ्या लोकांना ते समजत नाही आणि आपल्या बायकांनाच बडबड करते. रोहितने सुद्धा आज मला खूप जास्त बडबड केली. रोहित नाश्ता करून जाणार आहे, मीच बालिश आहे, चुकलं माझं केलं ते. कॉफी तरी देऊ का? जा, नको खाऊ. काळजी करावी तरी असं आहे.
मैं पागल हूँ, मैं पागल हूँ।
उपाशी चाललाय म्हणून म्हटलं पटकन करावं, माझं बाकीचं काम ठेवून मी पोहे करायला लागली. तर मलाच शहाणपणा करू नका. हा बालिश म्हटला, बालिश.
निघा.
आज कंप्लीट
नाही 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 नाही, तुला खायला प्यायला घालती ना, तुझी काळजी करती, ते चुकतं माझं. असं मला कधी कधी वाटायला लागले आता.
काय नाही करत.
मग काय करते, दिखावा करते का?
दिखावा.
ठीक आहे, मग आता तू दिखावा बंद करते, फक्त परत मी म्हणू नकोस. आता तू मला नेहमीसारखा फोन करत नाही. हा
काहीच नाही.
नाही, ॲटोमॅटिकली बदल होतेत माणसामध्ये. जाऊ दे, मी पिती कॉफी, मी खाती पोहे.
निकल भगवान, मेरा सबर छूटा जा रहा है, निकल।
आणि आजकाल मी जरा स्किन योगा करते, त्यामुळे माझ्या फेसवरती छान ग्लो आलाय असं वाटायला लागले मला. मला पर्सनली मला स्वतःला वाटते, तुम्हाला कसं वाटते ते सांगा तुम्हाला. हा ना, दातांना कॅप बसवणार आहे मी लवकरच.
My God!
इकडं रोहितला पाठवलं, नाश्ता तर त्याने नाहीच केला, पण मला असं वाटत होतं त्याने करून जावं, परत मी किती वेळ भेटतोय लागतोय आणि किती वेळ नाही, पण त्याने तर नाश्ता नाहीच केला, नाहीच माझं ऐकलं. मग ठीक आहे, मी पण परत फोर्स नाहीच केलं त्याला की खा म्हणून, कारण परत मीच 4 शिव्या खाल्ल्या असत्या. पण मला जी लई घाण सवय, नाही खाल्लं ना तरी मी फोर्स करते आणि शिव्या खात बसते. तर फ्रेंड्स, रोहित गेला, काय खाल्लेलं नाही आहे, तसाच गेला. नाश्ता केला, दूध म्हटलं तर कॉफी करून द्यावी, दिला निघून. आणि परत आमच्या घरची मलाच ओरडते, तू पोराला खायला घालत नाही, मी कटाळा करते जेवण बनवायचा, आता कसं काय सांगायचं यांना, यांचं पोरगं काय गुणाचं आहे. डब्बा जरी करून दिला ना त्यातला निम्मा डब्बा कधी कधी माघारी असतो. आणि मला बोलतेत आमच्या घरची प्रत्येक वेळेस, आई तर मला असं हे करते की तू कटाळा करती, नुसता भात खाता, हे करता ते करता. आणि त्यांना काय माहिती त्यांच्या लेकाची गुण. तर मी नेहमी काही ना काय नवीन आणि वेगळं बनवायचा प्रयत्न करते, तरी पण खूप चव आहेत रोहितच्या, खूप. आणि इकडं मीच मग बाकीचं काम सर्व ठेवलं आणि नाश्ता करून घ्यावा म्हटलं, कारण मला गरम पोहेच आवडतात. आणि नाश्ता आमच्या घरात बनत नाही शक्यतो, कारण दोघांना पण कामावर जायचं असतं, त्यामुळे डायरेक्ट स्वयंपाक. आणि रोहित तर मला घालवायच्या टायमिंगलाच उठतो, त्यामुळे मग मी रात्रीचं काही शिल्लक असेल तर खाते, नाहीतर मग गरम गरम चपाती आणि भाजीच खाते कधी कधी, एवढंच. नाहीतर आणि चहा तर चहा दोघं पण पित नाही, त्यामुळे दूध पण नसतं घरामध्ये. काल शंकरपाळ्या करायच्या होत्या, त्यामुळे दूध आणलेलं आणि ते शिल्लक होतं, त्यामुळे मग कॉफी बनवलेल, नाहीतर मग चहा पण आमच्या घरात नाही बनत. रोहितचं खाण्याच्या बाबतीत खूप जास्त नखरं आहेत, तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. थोडंसं काय खराब झालं की खाणार नाही. आपण कसं जाऊ दे ठीक आहे, होत्यात चुका असं करतो, म्हणजे आपण आपल्यालाच हे बाबा हां आपल्याला पण समजतं आजचा आपला स्वयंपाक बिघडला आहे, पण आपण पण बोलतो ठीक आहे आता नाश करण्यापेक्षा पोटात गेलेलं बरं. पण त्याचं तसं नाही, नाही मला दुसरंच दे बनवून असं, आणि मग खायचं नाही. डब्याला जर एखादी भाजी आवडली नाही ना तर निम्म्यापेक्षा जास्त चपाती माघारी येतील. कधी कधी तर भाजी त्याच्या आवडीची असली ना तरी कुठं बाहेरचं खाल्लं की मित्रांसोबत की मग चपाती येते तशीच माघारी. एवढ्या आठवड्यात तर मी ना रोज एक दीड एक दीड चपाती त्याच्या डब्यातली ना फेकून दिलेली आहे सकाळची. आणि आमच्या घरच्यांना असं वाटतं की मी स्वयंपाकाचा कटाळा करते, पण शक्यतो मी तर आहे ना, मला तर तुम्ही पण बघता, तुम्ही उलटं सर्व मला कमेंट्स करत असता की तुला कंटाळा येत नाही का, जॉब करतेस, बाहेरचं घरातलं करतेस, तरी पण एवढं छान छान जेवण बनवते. पण तरी पण आमच्या घरच्यांना असं वाटतं की बाबा मी कटाळा करते, पण मी त्यांना माहीत नाही रोहितचा स्वभाव कसा आहे तो, तो अजिबात ही करत नाही. हां घरी गावाला असलं ना मी पण हेच बोलते की तू कसं काय गावाला असल्याने गपचूप खातो, माझ्यापाशीच नखरं करतो. तर चालायचं आता ठीक आहे. आणि इकडं मग मला पण आवरायचं होतं कामावरती जाण्यासाठी, कारण मलासुद्धा खूप जास्त उशीर झालेला होता. मग मी इकडं शिल्लक राहिलेलं पोहे आणि रात्रीचाच राईस होता तो मी फ्राय केला आणि शंकरपाळी चालवली, कारण मला असं नाच झालं ना खूप वाईट वाटतं. त्यामुळे मग म्हटलं आपणच खावं. आणि दुपारचं कसं कामावरती काही डब्याला असलं तरी ते मला जातं, मग मी माझं पण नखरं नसते, मग मी काहीही खाती भूक लागल्याने. पण रोहितचं तसं नाही, भूक लागली तरी जर हे नसेल ना तर अजिबात नाही, तसं डब्बा ठेवायला. आणि पैसे असल्याने जवळ मग काय बाहेरचंच खायचं. मग इकडं माझं भरभर आवरलं, मला खूप लेट झालेला, इथे एक 11 वाजलेले निघण्यासाठी, 10:45 झाले. आणि त्यातून मला चालत जायचं होतं आज, पण जास्त लांब नाही आहे काम, 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे, त्यामुळे एवढं काही नाही वाटत. मी 5 ते 10 मिनिटात पोचते जर स्पीडने गेले तर. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.